तांडा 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 वस्तीला यावर्षी शून्य तरतूद आहे.
आम्हाला आमदार लोक चहा प्यायला बोलवत नाहीत ना.
कशावरती?
तांडा वस्ती रस्त्यासाठी काय झालंय, आता आपण धनगर समाजाच्या वस्त्यांना रस्ते देणार म्हणून बजेटमध्ये घोषणा केली. त्यावेळेस खूप मोठ्या प्रमाणात प्रत्येक तालुक्यातून त्या रस्त्याची मागणी समाज कल्याणकडे आलेली. पुढच्या वर्षीच्या ह्याच्यात सुद्धा इथं बजेटमधनं देणार का डीपीडीसीतनं पैसे मिळणार हे अजून स्पष्ट नाही. त्यामुळं खूप मोठ्या प्रमाणात प्रत्येक तालुक्यातून माझ्या माहितीप्रमाणे शंभर शंभर दोन दोनशे रस्त्याचे प्रस्ताव समाज कल्याण विभागाकडे आलेले.
नाही, धनगर समाजाला जोपर्यंत हा
तांडा वस्ती या नावावर तुम्ही रस्ते देणार आहेत त्या आणि तरतूद तशी म्हणजे घोषणा पण झाली आहे बजेटमध्ये मामा, बरोबर आहे ना प्रदीप?
ती बजेटमधून झालेली गोष्ट बजेट
म्हणजे इतक्या मोठ्या प्रमाणात प्रस्ताव आले. आज जे गावातले वस्त्या जोडणारे
तांडा वस्ती आदिवासी मध्ये मोडतोय.
नाही हो, तांडा वस्ती आदिवासीमध्ये येत नाही म्हणून तर ती एसटी एसटी मध्ये येत नाही म्हणून तर त्यावेळेस देवेंद्रजींनी वेगळा विषय
नाही नाही दोन विषय वेगळे आहेत.
तेच किंवा लमान आपल्याकडे पण लमान आहे,
दिला आहे. नाही, धनगर समाज आहे मोठ्या प्रमाणात.
मग त्याचा समावेश तरी करून घ्या म्हणजे सांगतोय ना.
सध्या त्याला तरतूद मागच्या वर्षी नाही, ह्या वर्षी पण नाही आहे.
ऐका ना, मला अनुसूचित जमातीतलं म्हणजे शेड्यूल ट्राईब आरक्षण मिळेपर्यंत जे अनुसूचित जमातीला ते धनगरांना अशी जी घोषणा चौदा ते एकोणीस देवेंद्र केली त्या अंतर्गत
ते कुठल्या अंतर्गत असेल ते माहित नाही, परंतु बजेटमधनं नसेल तर मग इथून तरतूद मागच्या वर्षी नाही, ह्या वर्षी पण नाही आहे.
त्यामुळे ते बजेटमधूनच मिळणार. बजेटमधून मिळणार. नाही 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 इथे तरतूद काय करावं लागेल? हा धनगर वस्तीला जोडणारे रस्ते हा विषय नवीन आला.
नवीन नाही,
अनुसूचित अनुसूचित जमातीच्या आरक्षण अनुसूचित जमातीचे आरक्षण द्या, शेड्यूल ट्राईब द्या, यातून आला. आता हा तांडा वस्तीचा परंपरागत आहे, तर त्याचा आराखडा तयार करायला लागेल.
नाही नाही दादा,
सामाजिक न्यायामध्ये तो येतोय विषय, सामाजिक सेवामध्ये आहे
नाही म्हणून त्याचं हेड आहेच ना.
साई समाज कल्याण, समाज कल्याण दादा.
कोण आहे सामाजिक न्यायचं? सामाजिक न्याय धनगरवाड्या येतात का?
येणार का?
येतं साहेब, एकोणचाळीस जाती त्यामध्ये समावेश आहे.
ते धनगर येतात.
हो हो.
तर आता आपल्या जिल्ह्याच्या नियोजनचं साईज पाहता जेवढी डिमांड आहे ती डिमांड पूर्ण करता येणार नाही.
पण शून्य रुपये तरतूद आहे आता.
आता नाही, आता ती करायला लागेल, करायला लागेल,
मग ह्या वर्षी पण नाही, पुढच्या वर्षीच्या ह्याच्यामध्ये पण तरतूद नाही.
करायला लागेल. पण मोठ्या प्रमाणात जे धनगर वस्त्यांना जोडणारे रस्ते आहेत ते बजेटमधूनच येत आहेत.
आणि
फेब्रुवारीच्या बजेटमध्ये
दुसरा दुसरा विषय झाला की आदिवासी विभागामार्फत तर पंढरपूर शहर असेल किंवा सोलापूर जिल्ह्यातील जे कोळी समाजाची लोकसंख्या आहे त्यांना आपण आदिवासीमध्ये दाखवतो. त्यांना एस टी आदिवासी जे दाखले मिळतात का नाही हा विषय इतर नाही, पण निदान त्यांना आर्थिक सुविधा ते आदिवासीचे तुम्ही दाखवताय म्हणलं. आता पंढरपूरमध्ये दोन वार्ड राखीव आहेत नगरपालिकेचे आदिवासी म्हणून एस टी साठी, आणि तिथं
आणि ते ते कोळी लोकसंख्या गृहीत धरून केली.
गृहीत धरून केलेलं आहे. मग त्याला आदिवासीतलं का पैसे देत नाही तुम्ही डेव्हलपमेंटला?
तो त्याच्यामध्ये दादा
हे
लोकसंख्या घेतलेली आहे
तुम्ही पैसे घेताना आदिवासी म्हणून त्यांचं दाखवताय केंद्राकडनं पैसे मिळायसाठी,
दादा,
आणि निधी देताना मात्र तो समाज तुम्ही आदिवासी दाखवत नाही. तेच
मान्य मान्य
आरक्षण राहू द्या, पण यांना विकास निधी तरी द्या ना.
नाही नाही मी कलेक्टर महोदयांना तेच लक्ष लावून दिलं की निवडणूक आयोगाने तो एस टी मागला आणि त्याप्रमाणे दोन वॉर्ड एस टी केले तर त्याला पैसे द्यावेच लागतात.
केले पण का केले तर ते तुम्ही केंद्राकडनं पैसे मागताना आदिवासी दाखवून आपण पैसे मागतो
नाही, त्यामुळे यावेळच्या मला यावेळच्या योजनेत करायची व्यवस्था
नाही त्यांची दादा लोकसंख्या दाखवतोय आपण त्यांची
आणि त्याला
करायची
आणि त्यांना फॅसिलिटी देत नाही आपण.
वाढवा.
शेड्यूल ट्राईबची.